माननीय गृह राज्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलेलं आहे पोलिसांचं वेलफेअर, हेल्थ कॅम्प, हे उत्तर जरी बरोबर असलं तरी 8 तास पोलिसांची ड्युटी प्रत्यक्षात 12-12 तास पोलिसांकडून ड्युटी करून घेतली जाते. एक पोलिसांना मुंबईत राहायला घर नाही, कोणी पनवेलला, कोणी कसारापर्यंत राहतात, कोणी वसई, कोणी विरार राहतात, यायला जायला 4-4 तास लागतात, म्हणजे 16 तास ते 18 तास त्यांचे या सगळ्या कामात जातात. सभापती महोदय, जो आकडा दिलेला आहे 427 पोलीस याच्यात मृत्युमुखी पडलेले, याच्यातले सगळ्यात जास्त पोलीस मृत्युमुखी पडले हृदयविकाराच्या झटक्याने सभापती महोदय. आणि मग या विषयाकडे तुम्ही हेल्थ कॅम्प करणार, सगळं करणार, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु बेसिक गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही गांभीर्यानं, असा माझा आपल्यामार्फत सरकारवर आरोप आहे. आणि याच्यासाठी प्रामुख्यानं शासकीय निवासस्थानाची अवस्था दयनीय झाली, यांना राहायचा प्रश्न आहे. सभापती महोदय, पोस्टिंगला यांना 10-10, खरं तर नियमाने किंवा कायद्याने प्रोटोकॉल म्हणून पोलिसांना जवळ कुठंतरी दिलं पाहिजे, परंतु लांब लांब कुठे कुठेतरी यांना पोस्टिंग दिली जाते. यांचं कोणी म्हणणं ऐकायला नाही, मोठ्या अधिकाऱ्यांचं ज्यांचं राजकीय लागेबांधे असतात यांच्या बदल्या ताबडतोब होतात, पण या साध्या पोलिसांच्या बदल्या व्हायला प्रचंड वेळ लागतो, मानसिक त्रास होतो. आता एक उदाहरण देतो मी, डीजी लोन एक विषय आहे पोलिसांचा. सभापती महोदय, बरेच पोलीस अधिकारी अंमलदार यांनी डीजी लोन मिळेल म्हणून अर्ज केलेला आहे सरकारकडे. किती दिवसांनी पेंडिंग आहे? प्लॉट घेण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी काही जणांनी ॲडव्हान्सेस दिलेले आहे, काही जणांना खरेदीचे व्यवहार केलेले आहे. आता हे मागच्या काही दिवसांना मिळतच नाही आहे. आणि मग पोलीस ह्या सगळ्या याच्यात पगार तरी किती आहे त्यांचा, आणि मग सगळ्या याच्यात त्यांना घराची अडचण, येण्या जाण्याची अडचण, 12-12 तास ड्युटी, हे सगळे विषय. याला तुम्ही व्यायामशाळा व्यायाम करायला जाणार कधी ते, योगा करायला जाणार कधी ते, वेळच नाही त्यांना, पोलिसांना काय वेळ आहे. आणि हे असं असताना मग बाकीच्या आमच्या सगळ्यांच्या सिक्युरिटीला 1-1 2-2 10-10 सगळे पोलीस सगळीकडे लावले. माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या काळात काही सिक्युरिटी कमी केली, मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु या सगळ्या याच्यामध्ये बेसिक हा पोलीस घटक आहे आणि जेवढी आवश्यकता. आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही भरती केली, पण लागतात किती इथं? या मुंबईमध्ये 51,000च्या वर पोलिसांची आवश्यकता आहे आणि म्हणून एक मानसिक ताण खऱ्या अर्थानं त्यांच्यावर येतो. आणि याच्यासाठी येणाऱ्या काळात आता माझा डीजी लोनचा मुद्दा आहे, घराचा मुद्दा आहे, 8 तासाच्या ड्युटीचा मुद्दा आहे, याच्याविषयी सरकार येणाऱ्या काळात कडक पाऊल, कारण हा पोलीस हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या समाजातला आणि याच्याकडे लक्ष देण्यासाठी मला वाटतं अधिकाऱ्यांकडे जसं लक्ष देतो तसंच साध्या पोलिसांकडे सुद्धा लक्ष दिलं जावं, त्याच्यासाठी सरकार पावलं उचलणार.
मान्य विरोधी पक्षनेत्यांनी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. <clears throat> पहिल्यांदा तर मुंबईमध्येच पहिल्यांदा आपण 8 तासाची ड्युटी हा कॉन्सेप्ट आणला, ज्यावेळेस पडसलगीकर साहेब हे मुंबईचे आयुक्त होते आणि तेव्हापासून आपण 8 तासाची ड्युटी अशा प्रकारचा आपण ठेवलेला आहे. अर्थात काही काळ मुंबईतला असा असतो, सणांचा काळ असतो, काही बंदोबस्ताचा काळ असतो की ज्यामध्ये काही एक्सीड होतं, पण ओव्हरऑल आता मुंबईमध्ये 8 तासाची ड्युटी <clears throat> हा कॉन्सेप्ट चांगल्यापैकी त्या ठिकाणी रुळलेला आहे. त्यासोबत आपण समजा आता सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोलिसांना विकली ऑफ आपण देतो. विकली ऑफ कधीकधी आपल्याला देता येत नाही, तर त्याचंही आपण एनकॅशमेंट हे मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता आपण ते एनकॅशमेंट देतो. आधी आपण फार कमी पैसे द्यायचो, ते एनकॅशमेंट देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. दुसरं आपण जे म्हणालात हे खरं आहे की पोलिसांना दुरून यावं लागतं आणि म्हणून आपण मोठ्या प्रमाणात घरांची बांधणी केली. आज आपण जर बघितलं तर गेल्या 7-8 वर्षामध्ये जी मुंबईमध्ये तरी आपण घरांचं सॅटिस्फॅक्शन लेवल हे कितीतरी पटीने वाढवलेलं आहे. अर्थात अजून त्याच्यामध्ये आवश्यकता आहे, कारण आपल्या काही जुन्या कॉलनीज खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्याही आपल्याला तोडाव्या लागणार आहे. पण मुंबईकरता त्याचा एक बृहद आराखडा आपण तयार केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने आपण त्याचं बांधकाम करतो आणि चांगल्या प्रकारचं करतोय. म्हणजे मला सांगताना आनंद वाटतो की आपण अंमलदारांकरता जी काही घरं बांधली त्या ठिकाणी ACPंनी देखील आम्हाला ही घर द्या अशा प्रकारची मागणी केली. अशा क्वालिटीचं घर आज आपण त्या ठिकाणी जे आहे ते बांधलेलं आहे. त्यासोबत आपण एक डीजी लोनचा मुद्दा या ठिकाणी केला. <clears throat> मला फक्त आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, मी ज्यावेळेस मागच्या टर्मला गृहमंत्री होतो त्यावेळेस ही डीजी लोनची स्कीम आपण सुरू केली होती. त्याच्यानंतर जेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस डीजी लोनची स्कीम बंद करण्यात आली. पुन्हा एकनाथराव शिंदेंचं सरकार आलं आणि माझ्याकडे गृह खातं आलं, त्यावेळी मी मागे लागून पुन्हा डीजी लोनची स्कीम चालू केली. पण मध्यंतरीचा बॅकलॉग आहे त्याच्यामध्ये, तो बॅकलॉग दूर करावा लागणार आहे. आपलं म्हणणं योग्य आहे. मी प्रयत्न करेन वित्त विभागाशी बोलून जेवढे प्रलंबित अर्ज आत्ता आहेत ते प्रलंबित अर्ज आपल्याला कशा प्रकारे निकाली काढता येतील याचा प्रयत्न आपण करू. आपला प्रयत्न हाच आहे, डीजी लोन आपण सुरू केलं याकरताच की आपले जे पोलीस आहेत त्यांना स्वतःचं घर घेता यावं, त्यामुळे 20 लाखापर्यंतचं त्यांना सबसिडाईज आपण कर्ज देतो की ज्यातनं त्यांचं व्याज आपण भरतो आणि म्हणून त्यांना एक स्वतःचं घर घेण्याची ॲबिलिटी त्या ठिकाणी निर्माण होते. आणि मगाशी सुनील शिंदे साहेबांनी देखील एक विषय मांडला होता की आपल्या या सगळ्या गृहनिर्माणांमध्ये पोलिसांचा तुम्ही विचार करता, तर तो केलेला आहे आपण. पोलिसांनाही या गृहनिर्माणात स्वतःच्या मालकीची घरं मिळाली पाहिजेत अशा प्रकारची योजना आपण केली आहे.